नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मावळ तालुक्यामध्ये पान टपऱ्यांमध्ये गांजा व एम डी पावडर पानात मिसळून शाळा व महाविद्यालयातील मुलांना सर्रास विक्री करणाऱ्या पान टपऱ्यावर शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक यांच्या पथकाकडनं बेधडक कारवाई करण्यात आलेली आहे. यामुळे मावळामध्ये व्यसनाधीनता वाढत आहे आणि या व्यसनाधीनतेच्या आहारी तरुणाई जात आहे. तर या ठिकाणी लोणावळा शहरातील प्रेम बाळासाहेब जाधव, वय एकोणीस वर्षे, राहणार शिलाटणा, तालुका मावळ, पान स्टॉल नाव चैतन्य पान शॉप, रायचूड मंदिर रोड. दुसरे नरेश गंगाराम सूर्यवंशी, वय पंचेचाळीस, राहणार लोणावळा, तालुका मावळ, पान स्टॉल नाव नरेश पान शॉप. विनायक दहीभाते, वय अठ्ठावीस, राहणार कामशेत, तालुका मावळ, पान स्टॉलचं नाव साई रतन पान शॉप. त्यानंतर निखिल हरिदास आझानकर, वय चोवीस, राहणार पांगळोली, तालुका मावळ, पान स्टॉल नाव महालक्ष्मी पान शॉप. राहुल सुनील शेलार, वय एकवीस, राहणार औंढे, तालुका मावळ, पान स्टॉल नाव पैलवान पान शॉप. या ठिकाणी जाऊन सदर पथकाने कारवाई केलेली आहे. यामध्ये पानामध्ये अ, गांजा व एम डी पावडर मिसळल्याचे साहित्य ताब्यात घेण्यात आले आहे आणि सदर साहित्य हे अन्न व औषध प्रशासन पुणे विभागाकडे पाठवण्यात आलेले आहे. त्याकडनं तपासणी केल्यानंतर सदर पानटपऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक साहेब यांनी देण्यात आलेली आहे. मावळ तालुक्यात दिवसेंदिवस एम डी पावडर आसन किंवा गांजा आसन अनेक असे अ, प्रकार सुरू आहेत आणि यामधनं तरुणाई व्यसनाधीनतेकडे वळत आहे. यासाठी धडक अशी कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अ, मुख्यालयाचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या सदरच्या कारवाईमध्ये अ, अनेक टपरीधारकांना काही नियमावली सांगण्यात आलेली आहे की अठरा वर्ष वयाखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणार नाही, पानटपरी वेळेत बंद करणे, पानटपरीवर अठरा वर्षाखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थ दिले व विकत देणार नाही याबाबतचा फ्लेक्स बोर्ड तयार करून लावणे, पानटपरीवर सी सी टी व्ही लावणे असे अनेक नियम यामध्ये सांगण्यात आलेले आहे. सदरच्या कारवाईमध्ये या ठिकाणी अ, पोलीस निरीक्षक सुहास जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड, पोलीस अंमलदार शेखर कुलकर्णी, हनुमंत शिंदे, आदित्य भोगाडे, अंकुश पवार, पवन कराड आदीचा समावेश आहे. या कारवाईमुळं पालकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. व्यसनाधीन होणाऱ्या मुलांना या ठिकाणी रोखण्याचा प्रकार होत आहे आणि मावळ तालुक्यामध्ये सर्रास एम डी पावडर आणि गांजा हे पानामध्ये मिसळल्याची माहिती सत्यसाई कार्तिक यांना गुप्त सूत्राद्वारे मिळाल्यामुळे या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. तर ह्या कारवाईमुळं अनेक तरुणाई ही व्यसनापासून दूर राहील किंवा या ठिकाणी असणाऱ्या ज्या अवैध धंदे आहेत यावर कायमच कारवाई करणार असल्याचे पोलीस अ, सहाय्यक पोलीस अधीक्षक माननीय सत्यसाई कार्तिक साहेब यांनी माहिती दिलेली आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.